आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. कात्रज गोकुळनगर येथे 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त समाजसेवकांचा प्रेरणादायी सन्मान सोहळा दिनांक 26 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता कात्रज येथील गोकुळनगर परिसरात 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त समाजात प्रेरणा देणारा एक आगळा वेगळा उपक्रम पार पडला. पोलीस तपास साप्ताहिक, क्राईम रिपोर्टर आणि महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने या भव्य सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात पोलीस तपास सिनियर क्राईम रिपोर्टर महाराष्ट्र राज्य तसेच महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना पुणे शहर अध्यक्ष श्री चेतन शर्मा यांच्या प्रमुख सहभागातून समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. फायर ब्रिगेड, होमगार्ड तसेच समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या 50 पुरुष व 25 महिला अशा एकूण 75 मान्यवरांना सन्मानपत्र, ट्रॉफी, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. या सन्मान सोहळ्याचा उद्देश समाजात सकारात्मक ऊर्जा, उत्साह व प्रेरणा निर्माण करणे हा असून पुढील काळातही या मान्यवरांकडून समाजसेवेचे उल्लेखनीय कार्य घडावे यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या पवित्र प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पोलीस तपास व महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना सर्व सन्मानार्थी विशेष शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात येवलेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमर काळाने सर तसेच मार्गदर्शक अनिल दत्तात्रय रेळेकर, सामाजिक कार्यकर्ते व अध्यक्ष पुणे शहर पोलीस मित्र, अक्षर स्कूलच्या मुख्याध्यापिका सूर्यवंशी मॅडम, गोविंद माने सर, समादेशक पुणे शहर होमगार्ड यांच्यासह पुरुष व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा व मार्गदर्शन दत्ताभाऊ जरांडे, थोर सामाजिक कार्यकर्ते यांनी केले. तर या प्रेरणादायी उपक्रमाचे आयोजन श्री विठ्ठल माने, पोलीस उपनिरीक्षक सेवानिवृत्ती पुणे यांनी केले. हा समाज सोहळा म्हणजे समाजसेवकांच्या कार्याला दिलेली एक प्रेरणादायी दाट ठरली असून उपस्थितांमध्ये देशभक्तीचा आणि समाज भावनांचा संदेश देणारा ठरला.
आपण छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. 26 जानेवारीचा एवढा पवित्र दिवस आणि त्याच्यामध्ये देखील तुम्ही एवढी मोठ्या संख्येने लोक इथं उपस्थित आहात. कौतुक वाटतंय, कारण या एवढ्या बिझी दिवसात तुम्ही एवढी गर्दी करू शकताय. तर चेतन शर्मा मला वाटतंय तुम्ही नाही आहे खरं तर.
हा झाला गमतीचा विषय, पण खूप छान. चेतन शर्मा आमचे मित्र आहेत. मी पुणे शहर अध्यक्ष पोलीस मित्र संघटनेमध्ये अध्यक्ष आहे. तर आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमात आम्ही एकत्र येत असतो. आज या कार्यक्रमासाठी अक्षर स्कूल खूप छान मुलांना एकत्र केलेले आहेत. आमचे मित्र चेतन शर्मा सर, पोलीस तपास पोलीस बॉईज संघटना, ही संघटना पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. म्हणजे गणपती उत्सव असू दे, नवरात्र असू दे, किंवा त्यांना जेव्हा केव्हा त्यांना मदत लागते पोलिसांना, तेव्हा चेतन शर्मा सर आणि त्यांची टीम, आणि त्याचप्रमाणे आता आमची जस ओळख ही होमगार्ड संघटना देखील पूर्ण महाराष्ट्रात फार फेमस आहे. तर मी आता त्यांना सांगितलं, मला होमगार्डसाठी पण मला काम करायची इच्छा आहे, कारण एक सामाजिक बांधिलकी जपत होमगार्ड काय असतात, कारण सण आणि आपल्या घरातले कार्यक्रम बाजूला ठेवून ही लोक दिवसभर पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. त्यामुळं या लोकांचं पण खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. महाराष्ट्र बॉईज संघटना किंवा पोलीस तपास आज जो हे जे उपक्रम घेतलेला किंवा उपेक्षित जे कोण समाजकार्य करणारी लोक आहेत ती राहू नयेत.